नमस्कार मी पायल एसबी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे ज्या पद्धतीने आपण दोषारोपपत्र बघितलं त्यामधल्या काही गोष्टी बघितल्या खर तर थरका पुढवणार होत्या त्याच्यामध्ये त्या गोष्टीचे काय परिणाम झाले हे आपल्याला माहित आहे अशा परिस्थितीमध्ये तेच त्यावेळेस आरोपपत्र को कोर्टामध्ये आलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये काय सुनावणी होईल असं वाटतं नाही सुनावणी आज जी सुरुवात होणार आहे आणि त्याचा जे शेवट असणार आहे रिझल्ट तो आरोपींना फाशीपर्यंत घेऊन जाणार आहे कारण आरोपीनं जे खान कृत्य केलेलं आहे जे क्रूर अमानवी हे कृत्य केले आहे हत्या केलेली आहे त्याची शिक्षा ही फाशीच झाली पाहिजे असे न्यायालयाच्या जे काही न्यायप्रविष्ट झालेला आहे प्रकरण त्यातून आपल्याला म्हणजे समजेल पुढं आणि ते तसंच होणार आहे नसणार त्यांचे सहाय्यक वकील साहेब जे आहेत ते इथे उपस्थित राहणार आहेत आणि तेच आज जे सुनावणी आहे ते पार पडणार आहे काय ऑडिओ व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तुमच्या नातेवाईक त्यावर बरीच आता चर्चा सुरू झाली नाही जरी चर्चा कुठलीही चालू असेल मला ज्या जिल्ह्यातल्या गोष्टी आहेत त्याविषयी सगळे प्रश्न विचारतात मी त्यावर असं सांगतो की ज्या गोष्टी आहेत त्यावर मला बोलण्यापेक्षा माझं जे काम आहे पुढचे माझा जे न्याय घ्यायचा म्हणजे भावाची हत्या झालेली त्यावर मी बोलणं जास्त महत्वाचं समजतो आणि ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू असते त्याच्या तपास चालू असते किंवा जे काही त्यांचे वाद आहेत घरगुती त्यावर आपण बोलणं उचित नाही अनुभव तुमचं कधी बोलणं झालंय विनंती केली की तुम्ही मला ज्या वेळेस ही घटना घडली होती त्याच्या दोन तीन दिवसानंतर बारा डिसेंबरला व्हिडिओ कॉल आला होता परंतु परिस्थिती होती जे या घटनेतले आरोपी आहेत सगळे त्या आरोपीचं समर्थन करण्यासाठी या कोर्टाच्या एरियामध्ये कोर्टाच्या बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर हजारो समर्थक आरोपींचे हे इथं उपस्थित होते तसेच जी घटना घडली होती त्या दरम्यान सुद्धा आसपास आमच्या असायचे जर त्या आल्या असते आणि त्याच समर्थकांना जर काही तिथे दगड म्हणजे दगडफेक झाली असती किंवा कुठलं नुकसान झालं असतं तर एखाद्या जातीमध्ये हे प्रकरण अडकलं असतं आणि सगळ्यात चुकीचा संदेश गेला असता आणि जे हत्येचे मारे करीत ते कुठेतरी एखाद्या विशिष्ट गोष्टीमध्ये अडकले असते आणि हे जे प्रकरण आतापर्यंत आपण पुढे आणलंय कुठल्याही जातीला न धरता की ह्या ह्या प्रवृत्ती ह्यांनी केलेली विकृती आहे हे आरोपी आहेत त्यांना कुठली जात नसते कुठला धर्म नसतो ही एक विकृती असते आणि त्याला शिक्षा मिळाली पाहिजे म्हणूनच सगळ्या धर्मातील अठरा पगड जातीतील लोक या न्यायाच्या भूमिकेत आहेत सगळे लोकप्रतिनिधी आहेत सामाजिक संघटनेतले आहेत गाव आहे सगळं आणि कुटुंबीय आहे या न्यायाच्या भूमिकेमध्ये आम्हाला इथपर्यंत यायचं होतं म्हणून आम्ही ज्या आम्हाला ज्या गोष्टी कळत होत्या त्या आम्ही चुकीच्या मार्गाकडे जाण्यापासून टाळलेल्या आहेत दोनभू आज बघतोय आपण की उज्ज्वल निकम उपस्थित राहणार नाहीयेत मात्र समोर वाल्मिक कराडचे जे वकील असणार आहेत ते अशोक कवडे करून आणण्यात आले आणि असं कळतंय की त्यांच्या मदतीला अगदी पुणे आणि मुंबईचे पण वकील उभा राहणार आहेत कोर्टामध्ये नाही हे त्यांचा विषय आहे कारण का जे आरोपी आहेत आरोपीचं सगळं स्टेटस अख्ख्या महाराष्ट्राने बघितलंय आरोपी कोणाच्या जवळचे आहेत आरोपीने हे सगळं कशा पद्धतीने केलं हे कशामुळे झालं जरी आरोपी हे स्पष्ट झालेले असले तरी हे आरोपी यांनी एवढं घाण कृत्य एवढं भयानक कृत्य कोणाच्या जीवावर केलं कुणाच्या पाठबळानं केलं याच एक आत्ता जे तुम्ही बोलताय ते तसं असू शकतं त्याच्यामुळे आपण त्याच्यावर न बघता आपल्याला काय करता येते आपले जे चार्जशीट फाईल झालेलं आहे आणि आप आपल्याला जे न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये कसं पुढे जाता येते त्यावर आपण जास्त जे आरोपपत्र दाखल झालंय ते आरोपपत्र दाखल झाल्यानंतर काय अपेक्षा आहेत कोर्टाकडून तुम्हाला आम्हाला अपेक्षा आहेत की या आजच्या दिवसापासून जोपर्यंत याचा निकाल लागत नाही लवकरात लवकर तोपर्यंत आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयानं यांना सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि आम्हाला ती अपेक्षित आहे ट्रॅक मध्ये चालेल या गोष्टीची सुद्धा पूर्तता होईल आम्ही आजच मुंबईला जाणार आहोत या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करणार आहोत आणि लवकरच या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येईल सुनावणी दरम्यान आपण स्वतः कोर्टामध्ये बसणार आहोत त्याविषयी मी वकील साहेबांना चर्चा करणार आहे आल्यानंतर आणि मग त्याविषयी ठरवणार आहे एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद